नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर यंदा एकवीस ऑगस्ट वार गुरुवार आणि या दिवशी आलेला आहे गुरुपुष्पामृत योग. गुरुपुष्पामृत योगामध्ये लक्ष्मी देवीचे आगमन होते. या दिवशी देवीची पूजा केली जाते. या दिवशी केलेले लक्ष्मीपूजन अत्यंत फलदायी आणि पुण्यदायी म्हटले जाते. गुरुपुष्पामृत योगाचे फार महत्त्व आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सांगितले गेलेलं आहे. या दिवशी आपल्या कुलदेवतेची मनोभावे पूजा अर्चना केल्याने शुभ फलदायी आपल्याला प्राप्त होत असते. असं म्हटलं जाते की गुरुपुष्पामृत योग यामध्ये जर आपण पूजा, तंत्र आणि मंत्र, त्याचबरोबर संकल्प, साधना, जप करण्यासाठी अतिशय उत्तम काळ म्हटला जातो. या दिवशी माता लक्ष्मीचा आशीर्वाद घेऊन त्याचबरोबर माता लक्ष्मीच्या चरणाजवळ काही वस्तू अर्पण केल्या जातात. गुरुपुष्प योग देणे, गुरुमंत्र घेणे देखील अतिशय उत्तम म्हटले जाते. एखादा व्यवसाय करायचा असेल किंवा गुंतवणूक करायची असेल तर हा योग फायदेशीर म्हटला जातो. आपल्या जीवनात यशाच्या प्राप्तीसाठी गुरुपुष्पामृत योगा दिवशी कोणत्याही नवीन कार्याचा आरंभ केला जातो. नव्या व्यवसायाची सुरुवात देखील या दिवशी केली जाते. नवे काम असेल किंवा एखादी जागा तुम्हाला घ्यायची असेल तर त्यासाठी हा दिवस खूप शुभ मानला जातो. जर हाती तुम्ही एखादं काम घेतलेलं आहे, ते बंद पडलेलं आहे, ते काम सुरू करण्यासाठी तुम्ही जर प्रयत्न करत असाल तर या दिवशी आवर्जून प्रयत्न करायचे आहे. असं केल्याने मोठं यश प्राप्त होत असते. असं म्हटलं जाते की या दिवशी जर तुम्ही एखादं काम करत आहात तर त्यामध्ये डबल प्राप्ती होत असते, म्हणजे त्यामध्ये वाढ होत असते. गुरुपुष्पामृत योग वारंवार येत नाही. ज्या गुरुवारी पुष्प नक्षत्र येते त्या दिवशी गुरुपुष्पामृत योग तयार होत असतो. गुरुवारी धार्मिक कार्य करणे उत्तम मानले जाते. पुष्प नक्षत्र हे सर्व प्रकारच्या कार्यासाठी अत्यंत लाभदायी म्हटले जाते. पुष्पांचा अर्थ आहे पोषण करणारा, शक्ती देणारा, ऊर्जा देणारा. पुष्पाचे आधीचे नाव तिष्य असे त्याचा अर्थ आहे. शुभ, सुंदर, सुख, संपदा, संपत्ती आणि ऐश्वर्य, धन प्राप्ती करून देणारा म्हटला जातो. तर प्रत्येकांच्या मते असं म्हटलं जातं की पुष्प नक्षत्र अतिशय शुभ आणि कल्याणकारी आहे. ऋग्वेद पुष्पाला तिष्य म्हणजे मंगलदायी आणि मांगलिक तारा असंही म्हटलं गेलेलं आहे. म्हणून या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, गुरुपुष्पामृत योग साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हटला गेलेला आहे. त्यामुळेच आजच्या दिवशी तुम्हाला अत्यंत प्रभावी असा एक उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर पहा, सोनं बरेच जणांना या दिवशी घेणं शक्य होत नाही किंवा जागा खरेदी करणं शक्य होत नाही. म्हणून सोन्यापेक्षाही अतिशय मौल्यवान अशी एक वस्तू गुरुपुष्पामृत योगाच्या दिवशी आपल्याला सकाळी घरामध्ये घेऊन यायचे आहे.
ही वस्तू घरात आणल्याने आणि त्याची विधिवत पूजा केल्याने घरात अखंड लक्ष्मी नांदत असते. चौबाजूने आपल्या घरामध्ये पैसा जो आहे हा येऊ लागतो. आपल्या घरामध्ये पैशाच्या समस्या ज्या आहेत त्या लवकरात लवकर दूर होत असतात. घरातील गरिबी आणि दारिद्र्य कायमची निघून जाईल. आपल्या घरातील आर्थिक परिस्थिती जी आहे ती सुधारायला लागेल. आपल्या घरातील सर्व सदस्याची, कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. असा अत्यंत प्रभावी जो उपाय आहे तो आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. उपाय कसा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री महालक्ष्मी देवी नमः मंत्र लिहायला विसरू नका. तर हा उपाय कोणत्या वेळेमध्ये आपल्याला करायचा आहे तर पहा, माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. प्रदोष काळ असतो, त्या वेळेमध्ये आपल्याला हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. किंवा तुम्ही सकाळी ब्रह्ममुहूर्तावर हा उपाय केला तरीही चालेल. जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल त्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न नक्की करावा. तर पहा, हा उपाय आपल्याला का करायचा आहे. पहा, असं म्हटलं जाते की गुरुपुष्पामृत योगावर जर आपण सोने खरेदी केलं आणि या दिवशी माता लक्ष्मीच्या चरणाजवळ जर काही वस्तू असतात त्या जर आपण या दिवशी सिद्ध केल्या तर त्या या दिवशी जर तर गुरुपुष्पामृत योगाच्या दिवशी जर आपण ह्या वस्तू सिद्ध जर केल्या आणि तिजोरीमध्ये जर ठेवल्या तर आपल्या घरामध्ये जो पैसा आहे हा टिकून राहत असतो. माता लक्ष्मी अखंड स्वरूपात घरात वास करत असते. घरातील दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होते आणि घरात पैसा हा येऊ लागतो. या दिवशी नवीन मालमत्ता खरेदी केली जाते. एखादी जागा खरेदी करणे देखील शुभ मानले जाते. या दिवशी वाहन खरेदी केली जाते. शुभ आणि मांगलिक कार्य या दिवशी केले जाते. तर पहा, बरेच जणांना हे वस्तू खरेदी करणे शक्य होत नाही, म्हणून सोन्यापेक्षाही अतिशय मौल्यवान अशी एक वस्तू माता लक्ष्मीच्या चरणाजवळ ठेवायची आहे. म्हणून या गुरुपुष्पामृत योगावर जर ही वस्तू आपण विकत घेऊन आणली तर आपल्याकडे अक्षय राहणार आहे आणि त्याची दुप्पट पटीने वाढ होणार आहे. तर या वस्तूला लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी आणि आपल्या घरामध्ये पैसा टिकून राहण्यासाठी ही जी वस्तू आहे अतिशय मौल्यवान अशी वस्तू आहे. ही वस्तू घरात आणल्याने, माता लक्ष्मीच्या चरणी अर्पण केल्याने साक्षात माता लक्ष्मी आपल्या घरात अखंड वास करत असते. ती घर सोडून कधीही निघून जात नाही. आपल्या घरामध्ये पैशाच्या समस्या असेल किंवा कर्ज वाढलेलं असेल, दुःख संकट असेल ते दूर होत असतात. आपल्या घरामध्ये चौबाजूनी पैसा हा टिकू लागत असतो. म्हणून आपल्या घरामध्ये पैसा हा टिकून राहण्यासाठी, आपल्या जीवनामध्ये तील आर्थिक समस्या कमी होण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी म्हटला जातो. तर आपल्याला या गुरुपुष्प अमृत योगावर अशी कोणती वस्तू आहे जी सोन्यापेक्षा अतिशय मौल्यवान आहे, ती म्हणजे कमळाचं बी. तर पहा, कमळाचं बी जे आहे हे लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी अतिशय मौल्यवान अशी ही वस्तू आहे. जेव्हा आपण माता लक्ष्मीच्या श्रीयंत्रावर कमलगट्ट्याची संपूर्ण माळ जी आहे कमळापासून बनवलेली, बियापासून बनवलेली ती माळ अर्पण करत असतो, तेव्हापासून आपल्या घरात धन धान्य बरकत येत असते. म्हणून या बी जी आहे ती आपल्याला एखाद्या बाजारमधून विकत घेऊन यायची आहे किंवा ही जी बी आहे हे केंद्रामध्ये सुद्धा तुम्हाला मिळेल, तिथून तुम्ही घेऊन येऊ शकता. तर या बीला कमलगट्टा बी असं सुद्धा म्हटलं जातं किंवा जिथे पूजेचे साहित्य मिळत असते तिथे तुम्हाला ही बी जी आहे ती सहज मिळून जाईल. कमळाचं जे बी आहे हे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे, कारण माता लक्ष्मी जे आहे ते कमळाच्या फुलावर विराजमान आहे. माता लक्ष्मीचं कमळ जे आहे ते आसन म्हटलं जाते. म्हणून जर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आसन असेल तर माता लक्ष्मी आपलं घर जे आहे ते कधीही सोडून जात नाही. जर आपण ही बी घरामध्ये आणली आणि माता लक्ष्मीच्या चरणाजवळ अर्पण केली तर माता लक्ष्मी आपलं घर सोडून कधीही जात नाही, तिथे अखंड वास जी आहे ती करत असते. धन, वैभव, संपत्ती, सुख, समृद्धी यासाठी हा उपाय खूप प्रभावी म्हटला जातो. त्यानंतर माता लक्ष्मीच्या फोटोसमोर आपल्याला काय करायचं आहे, आसन ठेवायचं आहे एक खाली, त्यावर मांडी घालून बसायचं आहे. शुद्ध तुपाचा दोन वातीचा दिवा आपल्याला इथे लावायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. एका प्लेटमध्ये आपल्याला कमळगट्ट्याची बी घ्यायची आहे आणि त्याला स्वच्छ पाण्याने आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना किंवा धुत असताना ओम महालक्ष्मी नमः असं म्हणायचं आहे. स्वच्छ त्या बीला पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला एका प्लेटमध्ये हळद टाकायची आहे. हळदीमध्ये अर्धा चम्मच किंवा दोन थेंब आपल्याला तूप टाकायचं आहे. गंगाजल आणि पाणी टाकायचं आहे आणि हे एकत्र भिजवायचं आहे आणि हे हळदीच्या साहाय्याने आपल्याला एका प्लेटवर स्वस्तिक हे काढून घ्यायचं आहे. स्वस्तिकची हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्याला या प्लेटवर मूठभर धने ठेवायचे आहे, कारण धने हे माता लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करत असते. कारण धने जे आहे हे माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे. धन्याचा असा उपाय केल्याने माता लक्ष्मी घरातून कधीही निघून जात नाही. म्हणून आपल्याला मूठभर धने जे आहे हे प्लेटवर घ्यायचे आहेत. त्यानंतर या जे धने घेतलेले आहे प्लेटमध्ये तर त्यावर एक लाल रंगाचं वस्त्र आपल्याला घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला या लाल वस्त्रावर ही कमळगट्ट्याची बी आहे ती ठेवायची आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला पाच काळी मिरी जी आहे ती ठेवायची आहे. यामुळे शत्रू त्रास कमी होतो. कोणताही शत्रू जे आहे याची वाईट नजर आपल्यावर पडत नाही, त्यासाठी काळे मिरे वापरले जातात. जर तुमच्याकडे मिरी नसेल तर तुम्ही वेलची किंवा लवंग या ठिकाणी पाच वापरू शकता. यानंतर एक तुळशीची काडी आपल्याला यामध्ये ठेवायची आहे. अशा तीन ज्या वस्तू आहे या कापडावर आपल्याला ठेवायच्या आहेत. त्याचबरोबर यामध्ये एक रुपयाचं नाणं देखील टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला या कमलगट्ट्या बीची पूजा करून घ्यायची आहे. हळदी कुंकू धूप अगरबत्ती ओवाळून घ्यायचं आहे. गुलाबाचं लाल फूल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे आणि आपल्या मनातील इच्छा व्यक्त करायची आहे. आपले कुलदेवीचं नामस्मरण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला या लाल वस्त्राची पोटली तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर ही पोटली जी आहे ती आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. म्हणून या दिवशी आसन घेऊन आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीच्या श्री सुक्तमचे तीन वेळा पठण करायचे आहे. त्याचबरोबर श्री महालक्ष्मी अष्टकम या पठणाचं तीन वेळा पठण करायचं आहे आणि त्यानंतर श्री महालक्ष्मी देवी नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. त्यानंतर आपल्या कुलदेवतेचा आशीर्वाद वर्षानुवर्ष आपल्या घरावर राहावा त्यासाठी नव्याण्णव मंत्र जो आहे तो एक वेळा पठण करायचा आहे, एक जपमाळ करायचा आहे किंवा तुमची जी कुलदेवी आहे तर त्यांचा तुम्ही मंत्र एकशे आठ वेळा म्हणू शकता. जसं आपण लक्ष्मी देवीची पूजा करतो त्याचप्रमाणे आपल्या कुलदेवतेची पूजा करणं देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. जेव्हा कुलदेवतेची पूजा केली जाते तेव्हा घरामध्ये सुख, संपत्ती, धन, ऐश्वर यामध्ये बरकत होत असते. म्हणून अशा पद्धतीने पूजाही केली जाते. म्हणून अभिमंत्रित केलेली पोटली जी आहे ती दिवसभर गुरुपुष्प अमृत योगाच्या दिवशी अशीच ठेवायची आहे. अखंड तुपाचा दिवा जो आहे हा तेवत ठेवायचा आहे. संध्याकाळी माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते संध्याकाळी सहा ते सात वाजेपर्यंत. तर या वेळेमध्ये आपल्याला काय करायचं आहे, तुम्हाला पुन्हा हळदी कुंकू अर्पण करायचं आहे त्या पोटलीवर. त्या पोटलीची संध्याकाळी परत पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे, ही पोटली उचलायची आहे शुक्रवारच्या दिवशी आणि जिथे आपण नारळ बांधलेला आहे उजव्या साईडला आतल्या बाजूस, तर तिथे आपल्याला नारळाजवळ ही पोटली जी आहे ती नारळाजवळ बांधायची आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी आकर्षित होत असते. दर गुरुपुष्पामृत योगावर जर हा उपाय तुम्ही केला किंवा पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही जर हा उपाय केला तर घरातून लक्ष्मी माता ही कधीच निघून जात नाही. असं म्हटलं जाते की ज्या घरामध्ये माता लक्ष्मीची सेवा, आराधना, जप आणि तप केले जाते त्या घरामध्ये लक्ष्मी अखंड वास करत असते. तर ही पोटली आपण घरातून बाहेर जातो तर आपल्या उजव्या हाताला येईल अशी आपल्याला ही पोटली उजव्या साईडला बांधायची आहे.
तर पहा, आपला जो मुख्य दरवाजा आहे, उंबरवटा आहे, हे आपल्या घराचं सर्वस्व असते. इथून एखादी व्यक्ती घरामध्ये येते, आपल्या घराला नजर लावत असते आणि वाईट दृष्ट लागत असते किंवा एखादा आपल्या घरातील व्यक्ती कामानिमित्त बाहेर जात असतो, घरामध्ये प्रवेश करत असतो, बाहेर जेव्हा फिरून येतात त्यावेळेमध्ये ते काही ना काही ओलांडल्या जातात, त्यामुळे घरामध्ये नकारात्मकता शक्ती जी आहे ती शिरत असते. त्यामुळे हा जो उपाय आहे काळ्या मिऱ्याचा, ही नकारात्मकता, वाईट दृष्ट, त्याचबरोबर कोणतीही नजर लागलेली असेल ती घरामध्ये प्रवेश करू देत नाही, ती बाहेर निघून जाते. म्हणून काळे मिरे जे आहे ते यामध्ये टाकले जातात. म्हणून अशा पद्धतीने जर हा उपाय तुम्ही केला तर घरात अखंड लक्ष्मी नांदत असते. म्हणून हा उपाय गुरुपुष्प अमृतयोगाच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी नक्की करून पहा. घरात सदैव ऐश्वर्य, धन संपत्ती यामध्ये वाढ होईल आणि कर्ज लवकरात लवकर कमी होईल. हा उपाय करून पहा. श्री स्वामी समर्थ.